माझे नाव विक्रांत सुभाष देवरे. मी राहायला तर रहाटणीमध्ये आहे. मी थोडंसं सर्चिंग केलं तर माझा थोडंसं बॅक पेनचा त्रास होता म्हणून, तर त्याच्यासाठी मी आयुर्वेदाचं ट्रीटमेंट घेण्यासाठी थोडंसं सर्चिंग केल्यानंतर मला कळालं की डॉक्टर तायडे यांच्याकडं अमृत जे केरला पंचकर्म जे आहे केंद्र, तिथे चांगली ट्रीटमेंट मिळते. त्यासाठी मी इथे आलो होतो. तर माझा बॅक पेनचा साठी सरांनी मला पंचकर्माची थोडीशी हे सांगितलेली. त्याच्यामध्ये पंचकर्मामध्ये सरांनी मला बत्ती नावाची जी पंचकर्माची जी हे आहे ती मला सरांनी सजेस्ट केली होती.
बस्ती.
तर त्याप्रमाणे मी सरांकडनं ही ट्रीटमेंट घेतली, तर मला आता बऱ्यापैकी बरं वाटतं आहे. जे जे माझा बॅक पेनचा जे त्रास होता तो बऱ्यापैकी माझा सॉल्व्ह झालेला आहे. आणि आता पुढे याच्या पुढे मी 2 महिने अजून माझी ट्रीटमेंट जी आहे ती कंटिन्यू करणार आहे. आता माझं जे दुखणं होतं ते जवळजवळ माझं 90% ओके झालेलं आहे.